कमीत कमी 5000 पासून तर 1-1.5 लाखाच्या वर तुम्हाला भेटणार आहे इथं.
दुकान कमी पडते, एवढा मोठा घेर आहे ह्या लेहंग्यामध्ये.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्पेशल म्हणजे स्पेशल लेहेंगाच्या शॉपला आलेलो आहे. इथं तुम्हाला दुसरं काहीच भेटणार नाही आणि इथं तुम्हाला भेटणार आहे कमीत कमी 5000 पासून तर 1-1.5 लाखाच्या वर तुम्हाला भेटणार आहे. इथं तुम्हाला ज्या प्राइसचे पाहिजे ते भेटणार आहे. शॉपचं नाव आहे मनपसंद lehenga. हे आहे दादर ईस्टला. रेल्वे स्टेशन पासून तुम्ही आलं, कैलास लस्सी आहे, तिथून तुम्हाला 10 मिनिटाच्या अंतरावरती हे शॉप भेटणार आहे. आपण नंबर पत्ता देणार आहे. तर हे सुंदर सुंदर शॉप आता जे आहे त्याचे आपण लेहंगे बघणार आहे. तर आम्हाला सांगा, इथला थोडक्यात पत्ता पण सांगून द्या.
आपलं दुकान आहे दादर ईस्टला, hindmata सिग्नलच्या बाजूला आहे.
ओके.
मनपसंत दुकानाचं नाव आहे. आपल्याकडे व्हेरिएशन सर्व भेटेल. 5000पासून स्टार्टिंग होते. हा आहे पहिला 5000चा lehenga येईल, वेल्वेटमध्ये येईल, मल्टी कलर सांगते येईल.
ओके, सुरुवात 5000.
हो, सुरुवात 5000पासून येईल. थ्रेड वर्क सांगती, पूर्ण मल्टी कन्सेप्ट आहे.
वाव, सुंदर. आता आपल्याला हा थोडा लाईट कलर मध्ये पाहायला भेटेल. वाव, हा कसा आहे?
सेलिब्रिटी कन्सेप्ट आहे. ऑफ व्हाईटमध्ये येईल आपल्याला, रॉ सिल्कमध्ये येईल, पूर्ण फुल घेर, 9 मीटरचा घेर येईल. डबल दुपट्टे के साथ आएगा.
अच्छा,
2 दुपट्टे येतील त्याच्यामध्ये, ब्लाऊज पण हेवी येईल.
ओके, म्हणजे आता जो त्याच्यावरती एकच दुपट्टा होता.
हा, त्याच्यामध्ये एक होता, ह्याच्यामध्ये 2 दुपट्टे येतील आपल्याला.
ओके, तर बघा असा सुंदर क्रीम कलर मध्ये तुम्हाला भेटेल आणि आपली लेहंग्याची प्राइस पुढे वाढत राहणार आहे.
हा, 5000पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
स्टार्टिंग आहे तर पुढे पुढे आपल्याला पाहायला भेटेल.
हा, सर्व लेहंग्याची प्राइस सांगू नाही शकत, तर स्टार्टिंग रेंज सांगितले, आपण पुढे बघत जाऊ व्हेरिएशन.
आणि जो आवडला त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आल्यावरती तुम्ही त्यांना दाखवा. वाव, खूपच सुंदर मल्टी कलर सारखा आहे
हा आहे मल्टी स्पेशल, फुल घेरमध्ये येईल. कन्सेप्ट खूप छान आहे, वर्टिकल डिझाईनमध्ये, स्कर्ट बॉर्डर.
आणि वेल्वेट आहे.
हा वेल्वेट आहे, मायक्रो वेल्वेट आहे, 9000 क्वालिटी वेल्वेट आहे. पूर्ण हँड प्लस मशीन टच आहे त्याच्यामध्ये.
ओके,
ब्लाऊज वगैरे पण हेवी येईल ते.
मस्त. जो आवडला तुमच्या मनपसंतचा lehenga त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि या मनपसंत शॉपला.
आता मी दाखवतो तुम्हाला पेस्टल कलरमध्ये हँडवर्क स्पेशल, हँडवर्कमध्ये फिगरवाला अँटिक पीस आहे.
वाव,
पूर्ण कडदाना फ्रेंच not work पासून बनवलेला आहे, पूर्ण फॅन्सी पीस.
मस्तपैकी नवरीसाठी स्पेशल,
एक मिनिट थांबा, त्याला जाऊ द्या.
प्युअर रेड मध्ये.
मस्त स्पेशल ज्यांना रेडच घ्यायचा आहे नवरीसाठी तर बघा सुंदर,
फुल रेडमध्ये येईल, पूर्ण 9 मीटर घेरचा येईल. लेहंग्याचा घेर बघा तुम्ही, पूर्ण रजवाडी कन्सेप्ट आहे.
हात पण जात नाही त्यांच्यावर, इतका मस्त.
हा, दुकान कमी पडते एवढा मोठा घेर आहे ह्या लेहंग्यामध्ये. इतका मस्त lehenga आपल्याकडे भेटेल फक्त मनपसंतमध्ये.
ओके, छान मस्तपैकी एका कलर वेल्वेटचाच आहे
हा वेल्वेटचा आहे, हँडवर्कमध्ये आहे पूर्ण.
पूर्ण हँडवर्क आहे.
हा बघा, अजून एक व्हरायटी दाखवतोय आपल्याकडे स्पेशल गमला, गमला बोलतात त्याला, गमला स्पेशल आहे.
हा तर मस्त. गमला म्हणजे कशासाठी नाव कसं काय?
ह्या डिझाईनचं नाव आहे ताई गमला. ही एवढी चांगली डिझाईन आहे ना, ज्यांचं बजेट कमी असेल त्यांना पण आवडते आणि ज्यांचं बजेट हेवी असेल त्यांना पण आवडते.
ओके, गमला. ओके, खूपच मस्त. आणि वर्क जवळून जर पाहिलं ना तुम्हाला ते वर्क मस्त दिसेल, पूर्ण स्टोन वर्क मध्ये आहे, वेल्वेट मध्ये.
इतका मस्त डिझाईन आहे असा, स्टोन वर्क मध्ये आहे आणि अफोर्डेबल रेंजमध्ये आहे.
गमला.
म्हणजे
गमला, गमला. <laughs> नवीन नाव ऐकायला भेटलं,
हा, दुकानामध्ये या ना, गमला दाखवायला सांगा.
त्यासाठी स्क्रीनशॉट काढा, कारण असे तुम्हाला लेंगे कुठेच भेटणार नाही, ते भेटणार आहे मनपसंत शॉपला.
हा बघा, हा टोटल हँडवर्क मध्ये येईल.
हँडवर्क आहे.
पुन्हा एक ब्रायडल नवरीचा lehenga आहे, पूर्ण 9 मीटर घेर येईल, व्हर्टिकल डिझाईन मध्ये आहे.
मस्त, खूपच सुंदर.
सर्व फॅन्सी कन्सेप्ट आहे, मल्टी कन्सेप्ट, फॅन्सी कन्सेप्ट आहे.
थोडा कटवर्क मध्ये वाटतंय.
स्कॉलॅप बॉर्डर येईल त्याच्यामध्ये. आणि घेर पण बघा, घेर पण सुंदर आहे. तुम्हाला जोही पीस आवडेल तो तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. स्क्रीनवरती नंबर आहे, तो आपल्या शॉपचा नंबर आहे, मनपसंत ब्रायडल.
आणि कॉल करायचा आहे तुम्हाला, ते बरोबर काढून देतील.
रविवारी भरपूर गिराकी असतात, लाईन लागतात तिथे, टाइम काढून या रविवार सोडून.
रविवार सोडून या, रविवारी खूप गर्दी असते.
हा, आरामशीर बघायचं असेल तर रविवार सोडून या, कारण रविवारी वेटिंग असते.
<laughs> हो. <laughs>
सदस्य.
वा, हा एकदम मस्त.
मी तुम्हाला आणखीन एक नवीन आर्टिकल दाखवतोय, सब्यासाची स्पेशल.
कोणाला
ज्यांना असतं की डिझायनरच घालायचं असतं तर हे सब्यासाची lehenga आहे, पूर्ण लाईट वर्कमध्ये येतो.
काय नाव सांगितलं?
सब्यासाचीची डिझाईन आहे तेही.
अच्छा,
डिझायनर.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भेटेल आपल्याला, 2 कलरचा ऑप्शन भेटेल, 2 दुपट्टे भेटतील, ब्लाऊज हेवे आहे.
फक्त हा कलर चेंज राहील.
हा कलर चेंज राहील, गोल्डन वर्क येईल, पर्ल संगती.
ओके
रेड आणि पिंक कॉम्बिनेशन.
हा रेड आणि राणी असं 2 कॉम्बिनेशन बनतं.
ओके, नवरीसाठी जो कलर पाहिजे तो स्पेशल
हा 2 प्लस ह्याच्यामध्ये 2 दुपट्टे आहेत. सपोज कोणता पीस आवडतो तुम्हाला आणि त्याच्यामध्ये दुपट्टा जर एक्स्ट्रा पाहिजे तरी आपल्याकडे अवेलेबल आहे.
तो घालू शकता तो.
तुम्ही आपल्याकडे कॉर्डिनेट करू शकतात, मी तुम्हाला सर्व काही बनवून देईन.
ब्लाऊज.
स्टिचिंग पण होते आपल्याकडे.
ओके, म्हणजे ज्यांनी घेतला
हां, आपल्याकडे ब्राईड प्रॉपर दुल्हन बनूनच जाते, सर्व रेडी करून देतो.
ब्रायडलचा सगळं रेडी तुम्ही करून देणार.
स्टिचिंगचे मिनिमम चार्ज आहे ते पे करावे लागतात.
इथं या मनपसंत मध्ये आवडीचा lehenga घ्या आणि शिवून पण घेऊन जा.
हो, शिवून पण देतो आम्ही, फक्त मिनिमम चार्ज आहे एक्स्ट्राचे. दुपट्टा एक्स्ट्रा घ्याल तर त्याचे मिनिमम चार्ज आहे दुपट्ट्याचे, आणि स्टिचिंग ऑल्सो एक्स्ट्रा आहे, Blouse and lehenga.
ओके, एक्स्ट्रा फक्त दुपट्टाचे. Okay, stitching.
हा
ओके,
पुन्हा एक नवीन आर्टिकल दाखवतो तुम्हाला वेल्वेटमध्ये दादा. हा बघा, मल्टी कलरचा कन्सेप्ट आहे, पूर्ण हेवी घेरमध्ये. पुन्हा अगेन
मस्त मरून रेड,
वेल्वेट, हा वेल्वेटमध्ये आहे, मरून राणी दोन्ही कॉम्बिनेशन आहे, थोडा ग्रीन टचअप पण आहे.
ग्रीन सुद्धा आहे, ग्रीन पण आहे. या दोन दुपट्टे तर मस्त मॅचिंग होऊन जाते.
हा दोन दुपट्टे पाहिजे तर ह्याच्यामध्ये आपण अवेलेबल करून देऊ. आपल्याला सिंगल दुपट्टा येतो, पण डबल दुपट्टा कुणाची आवड असेल की आपल्याला दोन दुपट्टा पाहिजे तरी आपण बनवून देऊ शकतो दोन दुपट्टे आपल्याला.
आवड असेल, पाहिजे असतील तर भेटून, ज्यांना जसं पाहिजे मॅचिंग तोही तुम्हाला इथं भेटून जाईल.
पुन्हा आपल्याकडे टेल दुपट्टा पण बनला जातो. जर कुणाची ख्वाहिश असेल की आपल्याला टेल दुपट्टा पाहिजे मोठा, तर तेही बनवून देतो ॲज पर
ओके,
कस्टमाइज करतो.
ऑर्डर. कस्टमाइज सर्व काही होतं आपल्याकडे, फक्त टाइम द्या, <laughs> सर्व काही देणार बनवून.
जसं पाहिजे असेल. ओके, आधी या घ्यायला.
हां,
<laughs>
हा पण एक सुंदरसा lehenga दाखवतोय मी तुम्हाला. जिमीचू कपड्यावरती आहे, हँडवर्कमध्ये आहे पूर्ण.
अच्छा, जिम्मीचू
हा जिमीचू आहे. हा असा आहे, दुल्हनी घालू शकते, दुल्हनची बहिणी घालू शकते, हा सायडर पण घालू शकते, दुल्हन पण घालू शकते, करवलीही घालू शकते.
सायडर पण घालू शकतात.
असा हा lehenga आहे. ह्याच्यामध्येही कलर ऑप्शन भेटेल आपल्याला.
ओके,
ब्लाऊज हेवी, दुपट्टा कॉन्ट्रास्ट येईल.
पूर्ण हँड.
सुंदरसा lehenga आहे, लाईट वेट आहे.
अच्छा, हा तर अजून वेगळ्याच डिझाईन मध्ये आपल्याला पाहायला भेटतोय.
हा एक बघा मल्टीमध्ये आहे, फिगर स्पेशालिस्ट आहे. फिगर ज्यांना फिगर आवडतात तसे
तुम्ही हाती घोडे सगळे बघितले असणार, याच्यावरती वेगळंच काहीतरी आहे.
हा वेगळी फिगर आहे ह्याच्यामध्ये.
वाव,
ॲनिमल फिगर आहे पण डिफरंट आहे, टिपिकल सारखा नाही आहे.
जिराफ पण दिसतोय मला.
मोर पण आहेत, हाती पण आहे, पूर्ण डोली आहे.
पूर्ण स्टोरी आहे.
खालच्या साईडला बघा, तुम्हाला पूर्ण दिसत आहे आणि मध्ये पण आहे.
रजवाडी कन्सेप्टमध्ये थोडंसं डिफरंट व्हेरिएशन बनवले आहे.
आणि हा वर्क केलेला हा मोर आहे बघा,
पूर्ण येथोनी बनवलं हँडवर्क.
एथनिक आणि क्लासी वर्क आहे.
पूर्ण वर्क मस्त.
हे
ह्याच्यामध्येही सिंगल दुपट्टा आहे पण डबल दुपट्टा भेटेल आपल्याला. आपल्याकडे गाऊन पण आहेत, क्रॉप टॉप पण भेटेल आपल्याकडे. सर्व व्हेरायटी आहे आपल्याकडे. ब्रायडल 5000पासून स्टार्टिंग होतं आणि करवली आहे, सायडर आहेत, ब्राईडमेट आहे, त्यांच्यासाठी 2-2,500पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
ओके,
तर आपल्याकडे दोन्ही व्हेरिएशन भेटेल.
ज्यांना जसा पाहिजे तसा घेता येईल.
हां, दोन्ही व्हेरिएशन भेटेल आपल्याकडे. एक नवीन आर्टिकल दाखवतोय तुम्हाला साहेब. आपल्याकडे गोल्डन स्पेशालिटी आहे. गोल्डनमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला टिपिकल गोल्डन बघायला भेटेल.
ओके,
आपल्याकडे शॅम्पेन गोल्ड आहे. जे सेलिब्रिटी कन्सेप्ट आहेत ते सर्व आपल्याकडे भेट आहे.
नाईट जे प्रोग्राम असतात त्यासाठी स्पेशल आहे हा.
हा इव्हनिंग कन्सेप्ट पूर्ण आहेत आपल्याकडे आणि तेही सेलिब्रिटी कन्सेप्ट आहेत. कलर कॉम्बिनेशन डिफरंट भेटेल तुम्हाला नवीन.
जे आपण सेलिब्रिटी बघत असतो त्यांचे हे असे आवडते कलर.
हा तेच ते भेटेल तुम्हाला सर्व. हा सर्व भेटेल. बाकी मार्केटमध्ये तुम्हाला टिपिकल गोल्ड भेटेल. आपल्याकडे शॅम्पेन गोल्ड आहे आणि पूर्ण हँडवर्क वरती आहे आणि इफोर्टेबल रेंजमध्ये आहे.
ओके, आणि हा पण मोठा आहे, हा पण आपल्याला मोठा भेटेल. हा पण तसंच
हो, घेर पण प्रॉपर भेटेल. दुपट्टा वगैरे पूर्ण हँडवर्क आहे. ब्लाऊज ऑल्सो हेवी आहे. घेर बघा, पूर्ण मोरनी घेर आहे याच्यामध्ये. हा एक बघा, हा एक सुंदर व्हेरिएशन आहे, पूर्ण हँडवर्कमध्ये आहे.
मस्त
आपल्याकडे हँडवर्कची रेंज 15,000पासून स्टार्टिंग होते. हा पूर्ण वेल्वेटवरती दुल्हनवाला lehenga आहे, फक्त 15,000पासून स्टार्टिंग होते
सुंदर एकदम डायमंड. ओके,
हँडवर्कमध्ये. बाकी तर 5,000पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
तुम्हाला जर असे छान छान लेहंगे ब्रायडलचे किंवा सायडरचे सुंदर सुंदर लेहंगे घ्यायचे असतील तुमच्या मनपसंतचे, तर यावं लागेल तुम्हाला मनपसंत शॉपला दादर ईस्टला. त्यांचा नंबर पत्ता आपण देणार आहे. आपण घालून पण पाहिलेले. इथं आल्यावरती तुम्हाला भरपूर प्रकारचे लेहंगे भेटतील. कमीत कमी 5000पासून तर 1, 1.5, 2 लाखाच्या आसपास तुम्हाला जसे पाहिजे वर्कचे तसे तुम्हाला इथं दोन दोन दुपट्टे सहित, एक दुपट्टे सहित जसं तुम्हाला आवडत असेल तसा तुम्हाला इथं या शॉपला आल्यावरती तुम्हाला सगळे पाहायला भेटतील. तुम्हाला जर हा पत्ता नाही सापडला, आपण स्क्रीनवर देणार आहे, फोन करा आणि फोनवर त्यांना तुम्हाला जी माहिती विचारायची ती विचारू शकता. तर असे छान छान घागरे घ्यायचे असतील तर इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान घागरे घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.